मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टीमुळं जी पूरस्थिती निर्माण झाली आणि या पूरस्थितीसाठी अख्खा महाराष्ट्र त्या पूरग्रस्तांसाठी धावून आला. त्यातच एक फुल न फुलाची पाकळी म्हणून कराडमधून एम एच पन्नास कराडकर यांच्या वतीनं आणि पाटण तालुक्यातील काही ग्रामस्थांच्या वतीनं, तेथील गावातील लोकांच्या वतीनं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक खास त्यांच्यासाठी म्हणून कराडमधून तब्बल तीन ते चार पिकअप व्हॅन भरून संसार उपयोगी साहित्य मराठवाड्यातील पाटोदा परिसरातील तीन गावामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर कुटुंबांना दोन महिने पुरल एवढा अन्नधान्य साठा घेऊन कराडकडे कराडवरून मराठवाड्याकडे रवाना झाले. Bharat चोवीस तास साठी कराडवरून ज्ञानेश्वर शेवाळे, कराड.
असेल, ग्रामीण असेल, पाटण तालुका असेल, या संपूर्ण परिसरातील सर्व लोकांनी एकत्र येऊन जो मराठवाडा परिसरामध्ये अत्यंत भीषण अशी परिस्थिती निर्माण झाली, त्या पूर परिस्थितीमध्ये त्या नागरिकांची अतिशय मोठ्या प्रमाणावर एक दैन्यावस्था झाली. आज ही नैसर्गिक आपत्तीचं आलेलं संकट, त्या संकटाच्या पाठीमागं महाराष्ट्रातील सर्व नागरिकांनी आपलं कर्तव्य समजून त्या पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. या भावनेतून आज मराठवाड्यामधील पाटोदा परिसरातील तीन गावामध्ये पंच्याहत्तर कुटुंबांना दोन महिने पुरल एवढं अन्नधान्य, त्यांचं संसारोपयोगी साहित्य असेल, त्याचबरोबर अनेक घरांची तिथे पडझड झाली, त्या घरबांधणीसाठी तिथल्या लोकांना मदत असेल, अशा पद्धती पद्धतीचा पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी सर्व पूरग्रस्तांना मदतीसाठी या ठिकाणी सर्व आम्ही कराडकर एम एच पन्नासचा सर्व हा सर्व लोकांचा हा ग्रुप या ठिकाणी आज इथून रवाना होत आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी मला एकच सांगणं आहे की नैसर्गिक आपत्ती कोणावर कधी याचा कधी नियम नसतो. संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी आपण मुंबईपासून अनेक मुंबई शहरावर पूर परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, तर महाराष्ट्रामध्ये भूकंप असतील किंवा नैसर्गिक आपत्तीचा कोणताही प्रसंग असेल, नेहमी आपला ही माती आपल्याला एकमेकांच्या सहाय्य करण्यासाठी शिकवत असते आणि त्याच भावनेतून, त्याच माध्यमातून आपलं काहीतरी त्या मराठवाड्या जनतेशी आपले कर्तव्याप्रती आज ही मदत या ठिकाणी पोहोचवली जाते. पुढच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये काय शेती उपयोगी अवजारे असतील किंवा इतर काय शेतीला लागणारं साहित्य असेल किंवा तिथल्या जी गरज असेल शाळा परिसरामध्ये किंवा शालोपयोगी साहित्य असेल, ते साहित्य या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा पोस्ट करण्याचा या ठिकाणी उपक्रम केला जाणार आहे. आणि निश्चितपणे माणूस मानवतेच्या नात्यानं, माणुसकीच्या नात्यानं आपण एकमेकांसाठी उभं राहणे आपलं आता कर्तव्य आहे. त्या भावनेतून आपण सर्वांनी मिळून इथून पुढे सुद्धा पूरग्रस्तांसाठी उभं राहाव्या अशा या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो आणि थांबतो.